तर धस मुंडे भेटीवर विरोधकांनी टीका करायला सुरुवात केली आहे. भेटीची गरजच काय होती असा प्रश्न विरोधक उपस्थित करतायत. आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली आणि त्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलं.
परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे, ते धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेलो आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही. संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही. कृपया जोडू नये, कोणाची मध्यस्थी नाही, काय नाही.
दरम्यान या भेटीवरती जितेंद्र आव्हाड आणि अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूया.
गाणी म्हटली असेल दोघांनी, ये दोस्ती हम नहीं, अरे इतकी गाणी आहेत दोस्तीवरती. मग पाहिजे असं पण म्हणाले असेल, दोस्त दोस्त ना रहा प्यार प्यार ना रहा. मग ते म्हणाले असते हम किसी.
धस म्हणतायत की मी त्यांची तब्येतीची विचारपूस करायला गेलो होतो, म्हणजे त्यांचं फक्त छोटूसं एक डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यासाठी थेट हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नव्हती त्यांना. त्यांना चौकशी करायची होती तर दुसऱ्यांकडनं कोणाकडनं तब्येतीची विचारपूस करता आली असती त्यांना. आणि जे बावनकुळे म्हणाले की त्यांच्यात मनभेद नाही आहेत, मतभेद आहेत, हा डायलॉग ऐकून ना खरंच कान किटले. आणि हे सगळं राजकीय सेटिंग बघून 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 आता किळस येतोय, राग येतोय.
याच भेटीवरती मराठा आंदोलक मनोज जरांगे आणि ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूया.
धस साहेबांनी जो सो कॉल्ड लढा उभा केला होता तो लढा नसून फक्त आणि फक्त या निमित्ताने जो बीड जिल्हा संपूर्ण राष्ट्रवादीमय आहे त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने भाजपचा शिरकाव करण्यासाठी धस यांना मराठा नेता म्हणून एस्टॅब्लिश करणं आणि अगदी त्याच वेळेला Devendra Fadnavis आंची इमेज बाहुबली प्रस्थापित करणं एवढंच त्यांना करायचं होतं. ते काम त्यांचं फत्ते झालेलं आहे. त्यामुळे आता आपण कुणाच्या गळ्यात गळे घालून भेटलो काय आणि कुठे गेलो काय आणि काय फरक पडतो असं त्यांना वाटत असावं.
देशमुखांचा संतोष भैयाचा विषय सोडून ते इतक्या लवकर पळ काढतील आणि समाजाला संकटात सोडून जातील आणि उन्हात पडलेलं देशमुखांचं घर त्याच्यावरती इतक्या लवकर छत्रही धरलेलं जाळून टाकतील कधीही वाटलं नव्हतं. पण माझ्या तोंडातून एखादा शब्द जाण्याऐवजी मी थोडीशी आधी खात्री करतो ताई या विषयाची की खरंच हे का, पण हे मात्र दुर्दैव आहे. जर खरं असेल तर हे दुर्दैव आहे एका खून केलेल्या माणसानं की त्यांनी खून खंडाण्या मागायला लावल्या. सगळा समाज, वंजारी समाज सुद्धा वेठीस धरला, ओबीसी समाज वेठीस धरला, खून बलात्कार करू करू मराठीही मारले. त्या व्यक्तींना भेटायला जावंसं वाटतंय.